मोर्चाचं संपूर्ण महाराष्ट्रावर दर्शन होत आहे आणि आपली शिस्तबद्धता, आपल्या सर्वांचं एकजूट असलेलं हे दर्शन पूर्ण महाराष्ट्राला पाहू द्या. तुम्ही सर्व समाज बांधवांना विनंती करतोय की आजूबाजूला असलेले सर्व समाज बांधव, आपण विनंती, आपण मोर्चामध्ये सहभागी होत असताना एक तीनच्या लाईनमध्ये सहभागी व्हायचे. थोड्या मध्ये यामध्ये आपल्या या मोर्चामध्ये ओबीसी नेते आदरणीय लक्ष्मणजी हाके सर, आदरणीय ॲडव्होकेट मंगेशजी ससाने हे जॉईन होणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, एकाने हे बाजूला उभे न राहता मध्ये जॉईन व्हायचे. प्रथमतः पुढे सर्व जी मीडिया लेनच्या पाठीमागे महिला वर्ग असतील, महिला वर्गांच्या पाठीमागे विविध आपल्या समाजातील केलेल्या वेशभूषा असणारे सर्व आपले समाज बांधव असतील आणि त्याच्यानंतर आपले सर्व दोन तीन तीनच्या लाईनमध्ये आपले समाज बांधव असतील. सर्वांना विनंती आहे, आपल्या समाज बांधवांनी दिलेल्या सर्व सूचनेचं पालन करायचे आणि शिस्तबद्ध मोर्चाचे दर्शन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मीडियाच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे.
चार चार लोकांची म्हणजे काय होईल, जरा मोर्चा भव्य दिव्य स्वरूपाचा दिसेल. चार चार लोकांची लाईन करा. बर, तीनची लाईन करा, तीनची. चला, तीन तीन लोकांची लाईन करा, म्हणजे मोर्चा मोठ्या संख्येने या ठिकाणी दिसेल. गर्दी कोणी करू नका. आपल्याला सर्व शिस्तीचं पालन या ठिकाणी करायचं आहे. ओबीसी एकजुटीचा.
आपल्या सर्वांच्या समोर हातामध्ये असलेल्या सर्व महामानवांनी आपल्याला जो आदर्श आणि संस्कार संस्कृती शिकवले आहे, तो संस्कृती संस्काराचा आदर्श आपण घेऊन हा सुंदर असा शिस्तबद्ध मोर्चा या बारामतीमधून महाराष्ट्रावर आपलं दर्शन लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून घ्यायचं. एका अंतरचा अंतर जरा जवळजवळ थोडं अंतर ठेवून चालावं.
आपल्यापेक्षा समोरच्याची शक्ती जास्त आहे हा गैरसमज मनात ठेवला म्हणजे आहे मृत्यू.
महिला वर्ग समोर आपल्या आहेत, माता भगिनी त्यांच्या पाठीमागं हा सर्व समाज बांधव चालेल.
त्या मृत्यूला मारायचा मी. कोण येणार माझ्या बरोबर?
आम्ही येणार.
कोण येणार माझ्या बरोबर?
आम्ही येणार. सर्वांनी जोरदार घोषणा द्यायच्या. एकच पर्व. अरे, ज्यांना हात आहे त्यांनी हात वरती करा. एकच पर्व, एकच पर्व. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. सर्वांनी तीन चार तीन जणांच्या तीन तीन जणांच्या. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन आपल्या सोबत आहे. एक माणसाची बात है, पोलीस हमारे साथ है. सर्वांना विनंती आहे, तीन तीन जणांमध्ये चला. असा हजारोंचा मोर्चा शासनाला जाब विचारण्यासाठी आहे. अरे, हैदराबादचा ओबीसीची खरी ताकद आज रस्त्यावर शो करते. जोरदार घोषणा होणार नियोजन. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. एकच पर्व, एकच पर्व. अरे महाराष्ट्रात करायचं काय?
एकच पर्व, एकच पर्व,
काकाल वगैरे काय?
एकच पर्व.
तीन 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 तीन.